चौथ्या सम्यक साहित्य संमेलनाचे रमणिका गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन.
डॉक्टर वासुदेव गाडे यांच्या हस्ते आणि आजच्या सम्यक साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा कवयित्री नीरजा, उद्घाटिका रमणिका गुप्ता, डॉक्टर रावसाहेब कसबे, विजय खरे, संजय पवार.
सम्यक साहित्य संमेलनाचे हे चौथे वर्ष. विविध कार्यक्रमांनी नटलेले हे संमेलन परिसंवादासाठी विशेष लक्षात राहतं. 3 दिवसीय या साहित्य संमेलनात 13 आणि 14 डिसेंबर 5 ते 7 या वेळेत काव्य संमेलन, धांदात खैरलांजी आणि आषाढातील एक दिवस ही बहुचर्चित नाटके पाहायला मिळणार आहेत. आणि आषाढातील एक दिवस ही बहुचर्चित नाटके पाहायला मिळणार आहेत. यासोबतच मुलाखत, शाहिरी जलसा, परिसंवाद इत्यादी कार्यक्रमाची रेलचेल असणार आहे. हे संमेलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन आणि स्टडीज सेंटर पुणे विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडत आहे.
आता साहित्य कशा प्रकारचं असावं हे फार महत्वाचं आहे. साहित्य हे ओरिजिनल असणं फारच आवश्यक आहे. त्याच्यामध्ये तुमच्या भावना येणं फारच आवश्यक आहे. तुमची जी थिंकिंग आहे ते येणं आवश्यक आहे. तुमची फिलॉसॉफी आहे, तुमची आयडिओलॉजी आहे, ते सगळं त्याच्यामध्ये ओतलं गेलं पाहिजे प्रामाणिकपणे. म्हणजे आपल्या मनामध्ये काय आणि आपण लिहितो काय, याला काही अर्थ नाही. बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं आहे, त्याच्याच वरती आपण बाबासाहेबांचंच लिखाण परत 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 वेगवेगळ्या याच्यामध्ये लिखाण करणं एका दृष्टिकोनातून ठीक आहे. जर बाबासाहेबांचं साहित्य जर लोकांच्यापर्यंत पोहोचल्या गेलं नसेल तर ते पोहोचून देण्याचा तो मार्ग आहे. परंतु आपण ओरिजिनल कॉन्ट्रीब्युशन किती करतो ह्याला फार फार महत्व आहे. आणि ज्या प्रकारचं समाज किंवा आर्थिक आणखी राजकीय स्ट्रक्चर सध्या आहे, मला असं वाटतं हे अशा प्रकारच्या साहित्याची फार मोठी गरज आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, त्रिपिटक, ज्याचं की जवळजवळ ओरिजिनल 5000 पानापर्यंतचं लिटरेचर आहे, ते आज सुद्धा त्याचं भाषांतर हे झालेलं नाही ओरिजिनलच्या बाबतीत बोलतो मी. त्याच्यावरती बरेचसे त्याचे सेकंडरी, टर्शरी त्याचे ते निघालेले आहेत, व्हर्जन जे आहे ते निघाले, पण ओरिजिनल जे त्रिपिटक आहे त्याचं आत्तापर्यंत भाषण झालेलं नाही. आणि ते जर केलं तर खऱ्या अर्थाने बुद्धिझम आणखी पालीमध्ये जे जे काही लिहिलं गेलेलं आहे बुद्धिस्ट फिलॉसॉफी वगैरे त्या विषयी, ते सगळं मला असं वाटतं की लोकांच्यापर्यंत पोहोचवता येईल. आत्ता आपलं पाली डिपार्टमेंट तशा प्रकारचं ते.